मंडळी, शेतीला व शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकार विविध योजना राबवित असते. यातीलच एक महत्त्वाची योजना म्हणजे ट्रॅक्टर अनुदान योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घेण्यासाठी 5 लाखांपर्यंत अनुदान मिळू शकणार आहे. याबाबतची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपलं शासन निर्णय या चॅनलवरती सहर्ष स्वागत. आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, शेतकऱ्यांचं शेती उत्पादन आणि विविध प्रकारचे धान्य पिकवण्याच्या कामाला गती देण्याचं काम अनुदान ट्रॅक्टर अनुदान योजनेअंतर्गत मिळू शकेल. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत ते आपण बघूयात. ट्रॅक्टर अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी किंवा या योजनेसाठी अर्ज करताना शासनाने ठरवून दिलेली काही महत्त्वाची कागदपत्रे आपण अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहेत. ती कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, अर्जदाराचे जमिनीचा सातबारा, अर्जदाराच्या जमिनीचा अट अ, mobile number, email ID, passport साईजचे 2 फोटो, स्वयंघोषित प्रतिज्ञापत्र, जातीचा दाखला. आता ही कागदपत्रे आपण जमवल्यानंतर अर्ज कोठे करायचा? आता आपण आपल्याला अर्ज करण्यासाठी mahadbtच्या पोर्टलवर किंवा वेबसाईटवर जाऊन नावनोंदणी करावी लागेल. नावनोंदणी केल्यानंतर आपल्याला युजर ID आणि पासवर्ड मिळतो. त्याद्वारे आपण लॉग इन करून ट्रॅक्टरसहित विविध योजनांचा आपण लाभ घेऊ शकतो. यामध्ये तुषार सिंचन, ठिबक सिंचन किंवा इतर वेगवेगळ्या योजना आहेत. या योजनांसाठी अर्ज आपण केलेला असेल किंवा करायचा असेल तर त्याला परत नोंदणी करावी लागत नाही. एकदा नोंदणी केली की आपण त्या सर्व योजनांसाठी पात्र ठरतो किंवा अर्ज सादर करू शकतो. मित्र हो, तर अशा प्रकारे आपण mahadbt पोर्टलवर जाऊन आपली नावनोंदणी करू शकता आणि त्यानंतर आपल्याला त्या लकी ड्रॉमध्ये जर ट्रॅक्टर योजनेमधून आपलं नाव आलं तर आपल्याला 5 लाख रुपयांपर्यंतचं अनुदान ट्रॅक्टर खरेदीसाठी मिळू शकतं. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेसाठी अर्ज सादर करून या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. या योजनेची अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण आपल्या संबंधित कृषी विभागाशी संपर्क साधू शकता किंवा या योजनेसाठीचा हेल्पलाईन नंबर आहे तो असा 1800 120 8040 या टोल फ्री नंबरवरती आपण कॉल करून या योजनेबद्दलची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच आपल्या काही शंका असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आपण आपल्या शंका विचारू शकता. आपल्या शंकांचं निरसन करण्याचा 100% प्रयत्न केला जाईल.
मित्रो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवा, म्हणजे त्यांना ट्रॅक्टर अनुदान योजनेचा लाभ घेता येईल आणि या योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे कोणती आहेत याचीसुद्धा सविस्तर अशी माहिती मिळेल. धन्यवाद.